तर मित्रांनो, फायनल गटामध्ये जोड आहे राक्षीकर बंधू नौकार नांदगाव यांची सोन्या, मोठा सोन्या आणि छब्या. पहिलीच शर्यत आहे.
मातीला उतरवली गाडी. त्याबद्दल बोलू तेवढा कमी आहे, कारण तो समुद्राला पण चांगलीच गाडी हाकलते आणि आता सुरुवात केली माती.
तर आणि समुद्रकिनारी फरक पडतो, तो काय बोलशील?
100% फरक आहे. जुना सट.
आशा नव्हती तिथं पण दाखवून दिलं की आम्ही पण कमी नाही आहोत. कारण का गाडीचं नाव देताना भरपूर जण बोलतात तुमची गाडी कुठं हक्कलले का फायनलला, कोण घेत नाही. पण आज
नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यत प्रेमी यूट्यूबचं आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज रविवार दिनांक तर मित्रांनो 28 जानेवारी 2024. तर आज आपण आलो ते म्हणजे चणेरा मातीबंदर येथे. तर आज चणेरा मातीबंदर येथे बैलगाडीच्या शर्यती आहेत. तर मित्रांनो, बरेच दिवस आपल्या इकडे जास्त शर्यती पण नाही झाल्यात आता 10-15 दिवस तरी. तर आता बऱ्याच दिवसांनी आज शर्यती बघायला आलो आहे. तर आज 16 का 17 गट आहेत, तर जाऊन बघूया कोणकोणते बैल आले आहेत. तर आपल्या मित्राची जोडी आहे मंदार झुरे, काय कुठलं नाव आहे ना?
हा नाव आहे.
नाव आहे. तर बैलांचं नाव काय?
हा सुंदर
सुंदर आणि हरण्या. तर कुठल्या गटाला आहे जोड आज?
तिसऱ्या गटाला.
तिसऱ्या गटाला. तर किती नंबर झाले त्या जोडचे?
हा एकदा हाकलली, दुसरा नंबर आलेला किल्ल्याला.
या दुसरा नंबर.
हा आज दुसरी शर्यत आहे.
एकूण किती आता गेल्या वर्षी पण किती नंबर?
गेल्या वर्षी 2 वेळा गुलाल भेटला, 2 वेळा हाकलली, 2 वेळा गुलाल.
तर 3 वेळा एकूण हाकलली आणि 3 वेळा नंबरात आहे.
आज चौथी शर्यत, आज पण गुलालात असेल गाडी आपली.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी तुला. आज कुठल्या गटाला आहे?
तिसऱ्या गटाला आहे.
तिसऱ्या गटाला आहे. नाव काय आपलं?
यशवंत सालवी.
कुठलं गाव?
नावा.
नावा.
हा.
तर बैलांचं नाव काय?
हा सोन्या, तो बाबू.
सोन्या आणि हा बाबू. तर कुठल्या गटाला आहे जोडी आज?
चौथ्या ग्रुपला आहे.
चौथ्या गटाला. तर शुभेच्छा शर्यतीसाठी. तर मित्रांनो, फायनल गटामध्ये जोड आहे राक्षीकर बंधू नौकार. तर बैलांचं नाव काय?
हा मोरा हिरो.
मोरा आणि हिरो. तर आज आतापर्यंत किती फायनल मारले?
याच बाटा 10 फायनल, गेल्या वर्षी 4, त्याच्या आधी 3, त्याच्या आधी 2,
तर गेल्या वर्षी चार वेळा शर्यत झाली चनेरामध्ये. तर
इकडं 2 मारल्या आणि किल्ल्याला 2.
कुठले ह्या गटामध्ये 4 आणि गेल्या वर्षी लगातार 4 फायनल मारले. तर बैलांबद्दल काय बोलशील?
बैल तर काही हा वाटत हुकमी आहे.
तर बैलांवर जॉकी कोण असतो?
बैलांना जॉकी निकित राक्षीकर आणि बंदीस राक्षीकर.
तर बैलांबद्दल आपण काय बोलाल?
बैल एकदम क्लिअर आहे, एकदम फ्री.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
हा, thank you.
मोरा आणि हिरो. तर मित्रांनो, ही पण राक्षीकर बंधू यांची जोड आहे. 8व्या गटामध्ये आहे मोत्या आणि हा बाबू. मित्रांनो, हा बाबूल तर ओळखत असेल की बांद्राची पण फायनल मारले याने. बेलोशे बंधू यांच्याकडे होता.
तर मित्रांनो, अनिकेत दाची जोडी आहे, अनिकेत पाटील ताडवाडी. हा देवा आणि काय
रांगोली.
ह्याचं नाव आहे रांगोली. तर मित्रांनो, आपल्या गावातली जोडी आहे आशिष रुजारियो यांची. तर कुठल्या गटात आहे जोडी आज?
सातव्या गटात आहे.
सातव्या गटात. तर बैलांचं नाव काय?
बैलाला टोक्या आणि तो फात्र्या बैल.
टोक्या आणि फत्र्या.
फात्र्या.
तर आतापर्यंत किती नंबर मारले?
आतापर्यंत 5 मारले.
5. ह्या वर्षात 5.
या वर्षात 3 मारले.
आणि गेल्या वर्षी 2.
गेल्या वर्षी 3 जास्त, म्हणजे सांगता नाही किती मारले, पण जास्त मारले.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
हां, thank you.
शेनॉल मारतीस. तर बैलांचं नाव काय?
हा मोरा, हा राजा.
हा मोरा आणि राजा. तर कुठल्या गटात आहे जोडी?
सहाव्या गटात आहे.
सहाव्या गटाला. तर शुभेच्छा शर्यतीसाठी आज.
Thank you.
तर मित्र, नाव काय तुझं?
दीपेश जोशी.
तर कोणाची जोडी आहे?
कमलाकर निरकर.
कमलाकर निरकर धोंडकर. त्या बैलाचं नाव काय? मान्या आणि हा राजा.
राजा.
तर कुठल्या गटात जोड?
ही फायनल आहे, ती सेमीला.
फायनल आणि ही सेमीला. तर मित्रांनो, हे सर्व त्यांच्या गावातले सर्व धोंडकारचे. नाव काय?
मयूर मंगेश कांबळे.
तर मित्रांनो, मयूरदाची जोडी आहे, मिटेकरची जोडी आहे ही. तर बैलाचं नाव काय?
याचा माऊली, तो संक्र्या.
हा माऊली आणि हा संक्र्या.
संक्र्या.
तर कुठल्या कुठल्या गटाला आहे?
फायनल ग्रुपमध्ये.
फायनल. तर आतापर्यंत किती नंबर मारले?
यावर्षी एकच नंबर मारला घरच्यामध्ये, सेमीफायनलला दुसरा.
आणि त्याच्या गेल्या वर्षी?
गेल्या वर्षी 4-5 नंबर मारले, फायनलमध्ये 3 मारले आणि सेमीमध्ये 1 मारले.
सेमीफायनलमध्ये एक. आणि त्याच्या आत किती वर्ष बैल पालतात तरी?
4 वर्ष झाली. दुसऱ्या गटापासून सुरुवात केलेली, आज फायनलला पळते गाडी.
तर एवढ्या दुसऱ्या गटापासून फायनलपर्यंत पळते. तर बैलांबद्दल काय बोलशील?
बैलांबद्दल सांगायचं म्हणजे बैलांनी खूप साथ दिली आम्हाला. की अपेक्षा पण नव्हती कधी फायनल गट बघू आम्ही, पण बैलांच्या जीवावर आम्ही बघितलं फायनल गट कशी असते फायनल. मला फायनल पण काय आहे ते.
तर रोडला पण आपली फायनलला असायची ना?
पहिले सेमीफायनलपर्यंत हाकललेली आहे रोडवर आपली गाडी. यावर्षी बघूया किती चान्स देतात ते बैल.
तर आपली बैलांनी फायनलमध्ये जाण्याची इच्छा पूर्ण केली नक्कीच.
हो, नक्कीच.
तर आज शुभेच्छा शर्यतीसाठी आजच्या.
Thank you.
मित्रांनो, अमोलदाची जोडी आहे, अमोल कोतवाल नांदगाव यांची सोन्या, मोठा सोन्या आणि छब्या. तर मित्रांनो, आज मातीबंदरमध्ये पहिलीच शर्यत आहे. काका, नाव काय आपलं?
नितेश दिलीप वाडवल.
वाडवल. कुठलं मग? इंदापूर ना?
इंदापूर, मानगाव.
इंदापूर. तर बैलांचं नाव काय?
पिंटे आणि तो कोसा.
पिंटे आणि हा कोसा.
तर कुठल्या गटामध्ये जोड आहे आज?
सेमीला फायनलला टाकलेली, पण गाड्या जास्त झाल्यामुळं आपल्या सेमीला खाली गेली.
तर हा पिंट्या कधीपासून पळते आपल्याकडे?
आज जवळजवळ 7-8 वर्ष आपल्याकडेच पलते ते.
7-8 वर्ष. म्हणजे किती
माणगावमध्ये जवळजवळ बराच फायनल त्यांनी मारलेले,
तर किती फायनल मारले असा अंदाजे?
तरी एक 40-45 फायनल आपण मारले जास्तीत जास्त.
म्हणजे कायम नंबरातच आहे.
कायम नंबर. फक्त 2 वर्ष आता आपण गाडी बंद ठेवलेली, ते आजच पहिल्यांदाच उतरले आपण इथं गाडी.
हां, तर आपण गेल्या वर्षी पण 2 वेळा सेमीफायनल लगातार सेमीफायनल मारलेले आहे.
हो हो, ते दुसरं बैल होती सेमी, तर इथे हॅट्रिक केली सेमीची आपण गेल्या वर्षी चण्याला.
इथे चनेरला हॅट्रिक मारले. तर आपल्या पिंट्याबद्दल काय बोलाल?
काय नाही, पिंट्या हा बैलच बैल आहे, असा असा बैल नाही कधी भेटला.
आणि आपण बांद्राला पण हाकलला होता ना अलिबागला आणि मुरुडला ना, तेव्हा कसं चालला होता?
हो हो, अलिबाग मुरुड तेव्हा पण मस्त चालला. एक बैल त्याच्या गळ्यामध्ये होता, तो नाही त्यांनी साथ दिली, तेव्हा पण मस्त.
आणि हा नवीन खरेदी आहे ना आपली, अमित गुरव यांच्यातला चौल यांच्यातला बैल आहे.
हा नवीन गुरुवानपैकी अमित गुरुवान.
तर हा पण आपल्या चौलला सेमीफायनल आणि फायनलमध्येच पळतोय ना.
हां
तर हा का शुभेच्छा शर्यतीसाठी आज.
हो, हे आमचे मातृगाव.
तर मित्रांनो हे सर्व त्यांची मित्रपरिवार सर्व. तर हा का गाडीवर जॉकी आपण स्वतःच बसता ना,
हा, आम्ही स्वतः आणि मित्र आमचे जन भोईर.
जनरल भोईर किल्ला. तर नाद एकच. तर आता नाव काय आपलं?
वैभव रवींद्र पाटील, वडवली.
वडवली.
हो,
तर जोडी कोणाची आहे?
माझे स्वतःचे.
स्वतःची आहे. तर बैलांचं नाव काय?
हा, मोरा आणि भांडा.
बैलांचं नाव काय? मोरा आणि बांडा.
हो, फायनलला.
तर फायनल गटामध्ये आहे ना? तर आतापर्यंत किती फायनल मारले आहेत?
चार मारल्यात.
म्हणजे जित फायनलला किती वेळा हाकलली गाडी?
फायनललाच.
किती वेळा हाकलली?
चार वेळा आकले, चारही फायनल मारल्या.
चारही फायनल आहेत.
हो,
तर बैलांबद्दल काय बोलशील की एवढ्या एवढ्या लहान लहान बैल एवढी कोण फायनलमध्ये आता सध्या तरी नाही आहेत.
बैलांच्यात पण होप्स आहेत ना.
तर आजच्या शर्यतीबद्दल काय बोलशील? आजच्या शर्यतीवर
आज बघू आता काय आपल्या नशिबात नाही पाहिजे, बैलांच्या नशिबात पण पाहिजे ना फायनल.
तर आता आजपर्यंत कुठे कुठे फायनल मारले आहेत?
रोहा, चिखली.
चिखली, चिखलीला 3 आणि रोहाला 1 ना?
हो, हा,
चिखलीला 3 आणि रोहाला 1,
रोह्याला दोन मारल्या, चिखलीला दोन मारल्या.
रोहाल चिखलीला 2.
हो, thank you, धन्यवाद.
तर आज शुभेच्छा शर्यतीसाठी. तर मित्रांनो फायनल प्रथम क्रमांक आलाय अमोलदा कोतवाल नांदगाव. तर आज कसं वाटतं की बांद्राला आपली
एकदम पहिल्यांदाच आज मातीला उतरवले गाडी.
तर अभियंता दादाबद्दल काय बोलशील की
खरंच अभियंता दादाबद्दल बोलू तेवढा कमी आहे, कारण तो समुद्राला पण चांगलीच गाडी हाकलतोय आणि आता सुरुवात केली मातीला पण.
आणि आता गाडी फिरल्या
दुसऱ्या नंबर.
तिसऱ्या नंबरला ना?
<laughs>
तर शुभेच्छा.
Thank you.
काका, नाव काय आपलं?
सज्जाद हसवारे.
तर पाठीमागे आपण बसला होता, तर बैलांबद्दल काय बोलाल की स्पीड कसा होता आज?
हो, एकदम व्यवस्थित होता.
तर टर्न किती घेतलात?
टर्न 2 नंबर मारला.
2 नंबर. आणि गाडी ओव्हरटेक कधी केली पहिल्या नंबर?
ओव्हरटेक फिरला फिरला ओव्हरटेक मारली.
फिरला फिरला पहिलीच होती.
हा.
तर मित्रांनो, आपले सर्वांचे लाडके A1 jockey, Alibag मुरुडमधले A1 jockey अभियंता दादा. तर दादाच काय बोलशील की आपली गाडी समुद्रकिनारी फायनलला बसव होती?
मी आज फर्स्ट टाइम गाडी, स्वतःची गाडी घेऊन माती बंदरला उतरलो. पुढे पुढे उतरत राहू, ते ट्रायलसाठी आज आलो आणि फायनल बसलो.
तर आता आपली जोडी समुद्रकिनारी फायनलला फायनल नंबरमध्ये आहेच कायम, पण आता माती बंदर आणि समुद्रकिनारी फरक पडतो, तो काय बोलशील?
100% फरक आहे. तिथं एक सेकंदाची चूक पण महागात पडू शकते. आणि आमच्या जुन्या ड्रायव्हरांना हाताची घेऊन जुना सट लागला आणि तालमेल दोघांच्या असल्यामुळं परफेक्ट तालमेल जुळून येत होता.
तर आज बैलांचा स्पीड कसा होता?
छान स्पीड होता. मोठा सोन्या पण दोन्ही तिसरा टर्न केला आणि एक मार्गी गाडी ओव्हरटेक करत करत अर्ध्या बंदरात पहिली गाडी एक नंबरची गाडी ओव्हरटेक करून पुढे राहिलो.
तर आता आपल्याला कुठल्या बंदरात परत पाहायला भेटेल?
पाहूया आता, मालकावर पण आहे.
तर आता शुभेच्छा.
नक्कीच, thank you.
छब्या आणि सोन्या. तर मित्रांनो, फायनलला द्वितीय क्रमांकाला आहे मयूर कांबळी मिटेकर. तर आज बैलांबद्दल काय बोलशील की मगाशी तू बोलला होतास की आज फायनलची आशा आहे?
या बंदरात आम्ही सलग 3 वर्ष गाडी हाकलतोय आणि तिन्ही वेळा 2 वेळा फर्स्ट नंबर मारलेला, आज फायनलमध्ये सेकंड नंबर मारला.
आधी कुठल्या गटाला होती?
सेमीफायनलला, त्याच्यानंतर आता फायनलमध्ये दुसरा नंबर मारला आहे.
तर आज बैलांबद्दल काय बोलशील की आज चांगली सुरुवात झाली पहिल्या आणि दुसऱ्या गाड्यांमध्ये?
बैलांनी तर खूप आशा नव्हती तिथं, पण दाखवून दिलं की आम्ही पण कमी नाही आहोत. कारण का गाडीचं नाव देताना भरपूर जण बोलतात तुमची गाडी कुठं हक्कलले का फायनलला, कोण घेत नाही. पण आज बैलांनी दाखवलं माझ्या की आम्ही पण मारू शकतो फायनलमध्ये नंबर.
आणि आपण मेहनत घेतो त्याचा चीज केलं बैलांनी नक्कीच.
मेहनत तर आहे थोडी कमीच, पण तेवढी मेहनतीप्रमाणे चालले आमची.
तर आता पुढील वाटचालीस शुभेच्छा.
Thank you.
संक्र्या आणि माऊली.
तो माऊली, तो शंकर्या आणि हा माऊली.
हा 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 संक्र्या,
माऊली,
हा माऊली, तो शंकर्या.
हा संक्र्या आणि हा माऊली. नाव काय आपलं?
जईद इक्बाल गोंडेकर.
तर बैलांचं नाव काय?
हरण्या आणि बकासूर.
तर फायनल गटाला किती नंबर आला?
तिसरा.
तिसरा.
तू सगळं काय काय सांग कसं काय.
तर बैलांबद्दल आपण काय बोलाल की
बैल हे गेल्या वर्षीच आम्ही आणले आणि आता आजच फायनलला पहिली चढली गाडी आणि फायनलला नंबरमध्ये बसली.
आणि जॉकी कोण होता आज?
जॉकी आज निखिल खारकर म्हणून होता.
निखिल खारकर.
हा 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 जॉकी आमचा.
तर निखिल दादा, आज बैलांबद्दल काय बोलशील की?
बैल चांगले धावले, बैलांचं टेन्शनच नाही. बैल हुकजे तसे चालतात, जसे वाढवू तसे वाढतात.
तर
मेन म्हणजे जाताना त्यांना मारले नाही, जे काय होते ते येतानाच त्यांना ते पण.
आजच्या टप्प्यात.
तर मित्रांनो, आपल्या गावातली गाडी आहे प्रज्वल मिसाल कोरलई. तर आज कसं वाटतंय, किती गाडी गाडी होती?
खूप सातव्या गटात तिसरी गाडी लागली.
तर आज काय बोलशील बैलांबद्दल
बैल आज जाम चालला माझा, नवीन बैल जाम चालला आज हौशा.
आणि गोट्याबद्दल काय बोलशील?
गोट्या गोट्या का पब्लिकचा किंगच आहे ना, तो साईडला जाम चालला माझा.
तर ह्या वर्षातला पहिलाच नंबर, अरे तर एवढी मेहनत करतो आणि नंबर आला, तर कसं वाटतंय आज?
पहिलाच नंबर, तिसरी शर्यत पहिला नंबर, जाम आनंद होतो. ही सर्व पोरांची मेहनत आहे.
तर आज तर आपल्या गावात सर्व मित्रपरिवार असतो की बैलांची मेहनत करायला सर्व
मी मुंबईला असतोय, पोरांचीच सर्व मेहनत आहे. हे मुंबईवरून आले शर्यत बघायला खास.
कायम सोबत असतो बैलांच्या. योगेश, तर काय बोलशील योगेश बैलांबद्दल?
मी काही बोलू शकत नाही, सगळी बैलांची मेहनत आहे. आकाशची, योगेशची, आशिष, तन्मय यांची मेहनत आहे. आणि विशाल एक आमचा ड्रायव्हर, ह्याची मेहनत आहे.
ये
हा बैलांजवळ असतो.
तर नाद एकच.
या बापा या.
तर मित्रांनो, आपल्या मित्राची जोडी आहे मंदार जुरे न्हावे. तर कुठल्या गटाला होती जोडी आज?
तिसऱ्या गटाला पहिली लागले.
तिसऱ्या. किती लागली? पहिली. तर आपली चनेरामध्ये कायम गुलाल, तर बैलांबद्दल काय बोलशील?
हा ती दुसरी शर्यत आणि दुसरा गुलाल. माग किल्ल्याला दुसरी लागली, आता पहिली लागली.
आणि चनेरामध्ये कायम नंबरातच आहे.
हा कायम नम्रता आहे.
तर शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. या चला. तर मित्रांनो, आपल्या बाजूच्याच गावातली जोडी आहे सुरईची. तर नाव काय आपलं?
माझं नाव नथुराम पावशे.
तर गाडी कोणाच्या नावाने हाकलता?
युवराज मिमेने.
तर बैलांचं नाव काय?
वीरू आणि
हा वीरू आणि
हा युवा आणि तो वीरू.
हा युवा आणि हा वीरू. तर आज कुठल्या गटाला गाडी होती?
चौथ्या ग्रुपला पहिली लागली.
किती लागली? तर आपली गाडी कायम नंबरातच आहे ना?
कायम नंबरात. आज जवळजवळ 8 वेळा, 7 वेळा, आठवा हा 8 वेळा हाकलली, 8 वेळा नंबरात.
तर म्हणजे कुठे कुठे नंबरात बसली गाडी?
चिखली, वलवली 2 वेळा, माजने, काशीदला, बेरसे, प्रत्येक बांद्रात म्हणजे पहिली आहे गाडी.
आणि काशीद आणि बेरसे. पहिली दुसरी तर आहेच कायम.
हा पहिली दुसरी आहेच.
तर बैलांबद्दल काय बोलाल की
बैल चांगले धावतात, बैलांचा विषय येत नाही, बैल चांगले धावतात, अगदी खुशीने धावतात.
म्हणजे जाईल तिथं कायम नंबरातच आहे.
हा जाईल तिथे गुलाल घेऊन येतात.
तर शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
Thank you.
तर मित्रांनो, चणेरा मातीबंदर येथील नवीन वर्षातली पहिली शर्यत होती आज. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.